काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आरक्षणाबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात आज भाजपच्या वतीनं राज्यभरात आंदोलन करण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात देखील आंदोलन करण्यात आलंय. कोल्हापूरच्या ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये हे आंदोलन पार पडलंय. यावेळी राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार निदर्शनं देखील करण्यात आली आहेत. तर परदेशामध्ये यावेळी राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याचा जाहीररित्या निषेध केला गेलाय. भाजपच्या कार्यकर्त्यांनी या आंदोलनामध्ये राहुल गांधींच्या चेहऱ्यावर फुली मारलेले जाहीर निषेधाचे फलक हातामध्ये धरले होते. तर आंदोलनादरम्यान जोरदार घोषणाबाजी देखील कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
2 दिवसांपूर्वी अमेरिकेत जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्याचं पाप काँग्रेसचे नेते आणि ज्यांना पंतप्रधान व्हायचं आहे अशा राहुल गांधींनी केलं. आपण बघितलं असेल की गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये 400 जागा कशासाठी भाजपला पाहिजे तर संविधान संपवण्यासाठी पाहिजे असा खोटा आरोप ज्यांनी केला, आता त्यांचा खरा मुखवटा या देशातल्या जनतेसमोर उघड झालेला आहे. आपण बघितलं असेल तर सातत्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्याचं, भंडारा असेल, मुंबई असेल, या ठिकाणी त्यांचा पराभव करण्याचं, त्यांच्या विरोधात उमेदवार उभा करण्याचं काम जर कुणी केलं तर ते काँग्रेसनं केलं. आणि परवा राहुल गांधींनी असं सांगितलं की हे आरक्षण आम्ही संपवणार आहे. त्यामुळं आरक्षणाचे खरे मारेकरी जर कोण असतील तर काँग्रेस आणि राहुल गांधी आहेत. संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि देशाच्या तमाम जनतेच्या वतीने आम्ही त्यांचा निषेध करतो. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ह्या काँग्रेसला, राहुल गांधींना हा समाज ह्या महाराष्ट्रात विधानसभेमध्ये फिरू देणार नाही आणि त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.